काय ना निवांत.
काय तुझं बरं आहे ना?
हा बायको काय मस्त मजा, आपलं पोरं येत दोन, एक पोरगी आणि एक पोरग आहे.
बायको बियको रांकी लागत रे, बाकी काय नसतं विषय आहे का? काय नाही, काय त्रास नाही.
हे त्याचं लग्न नाही झालं अजून.
ए अरे दोस्त, काय करता इथं?
अरे काय चाललंय?
काय चाललंय तुझं?
आईला लय रोड अडवता लागा, रोड बीड नका अडवू जाऊ माणसाचं.
नाही लागत, बसलो जरा साईडला. काय चाललंय
थांबलो होतो, भेटला गडी म्हणून थांबलोय बोलत.
कोण निवांत आणि काय करायचं?
तुझं? काय चाललंय? कुठे गेलता इकडे?
गेलतो जरा गावात फेरफटका मारावं म्हणलं.
हा होय.
गावातच फिरत तुम्ही बोंबलत.
मग आता एकट्याला काय सांगायचं, तुला बोंबलं तर झेंडावं लागणार आहे.
मग आता एकटा म्हणजे बोंबलतच नाही तर काय.
आता तुला किती दिवस झाला म्हणतोय बाबा कर लग्न, ही कर ती कर, तू तुला उली का?
आईला नाही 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 नाही, म्हणजे तुम्ही माझी
नाही नाही नाही, मी काय सांगतो, सत्य परिस्थिती सांगतोय. उगा नुसतं इकडून ह्या गलीने त्या गलीने हिंडण्यात काय अर्थ आहे सांगा बरं.
अरे आम्ही चांगल्या वेळेस सांगतो का लग्न करून घे, तू नुसतं आपला हातावर चाललंय ते चालू दे.
हा
पोरगी बघणार का तू? तू बघतोय पोरगी?
कोण?
अरे
बघितली का पोरगी?
अरे बघायला बघ, मी काय म्हणतो तुला बघतो ना आम्ही, तू का काळजी करतो?
हा कोण?
पण ऐक ना, काय कर बरं का, आता पोरगी बघायचं म्हणजे सोपं नाही राहिलं आता, काय भेटत नाही पोरी बरं का. हे आपलं कसले तरी येडं वाकडं करायचं. तू बसला ज्यावेळेस येत होतं त्यावेळेस म्हणा नाही नाही मला ही नाही आवडत ती नाही आवडत.
नाही नाही, चांगले चांगले दाखवलं तर मग नाही नाही, हे नको हे नको हे नको, हे आपल्याला असले असते काय, आपल्याला ब्रँड पोरगी पाहिजे, पोरगी कशी पाहिजे, कवळी लसलसीत असेन कसे किती
हा. त्यातला विषय झाला. हा. कवळी ना अशीच पाहिजे ते. अरे पण मी काय म्हणतो, आलं त्याला करून टाकायचं असतं, कशाला मोकार ह्याला त्याला ही म्हणायचं ती म्हणायचं, करून टाकायचं असतं. तुझं असं झालंय धड घरकाना घाटकाना, आता नुसतं बोंबलं थिंडा असलं झालंय
आईला
गली का ना घाट,
गल हा.
आईला
दोबे का कुत्ता ना घर का ना घाट का.
आईला कुठून बुद्ध्या सुचली? सकाळ सकाळ तुमच्या तोंड बघितली काय माहिती, आई घातली.
नाही, तसं नाही बाबा, नाही नाही, एक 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 तुझा दोस्त आहे ह्या नात्याने सांगतो बाबा.
सगळा दिवस बेकार जाईन माझा.
कसं आहे आता आम्हाला वाटत नाही की बाबा तो हिंडावा, म्हणजे मस्कर नाही सांगत. कसं आहे माहिती का, करून टाका. आम्हाला वाटतं की आमच्या मित्राचं लग्न व्हावं, त्याचा संसार व्हावा, असं आम्हाला वाटतं ना का. मग तू काहीतरी आता घरच्यांच्या अपेक्षा असतात ना, मग तू नुसतं मोकार आता सिरियस सांगतोय, म्हणजे असं नाही की बाबा मी चेष्टेत घेतोय आम्ही दोघं, होय बरोबर का नाही?
नाही नाही, चेष्टाच काय आलं तो आता चांगले सांगतोय आम्ही.
हा चांगल्याने सांगतोय बाबा. तू आता हे आता तू सांग बरं, एका स्टेबल कुठं हिंडतोय, इकडे तिकडे जातोय, आम्हाला बरं वाटतंय का सांग बरं? कुठतरी आपलं कामधंदा केला व्यवस्थित राहिला तर बरं वाटतं ते.
म्हणजे आता काय मी बेवडं आणि हिंडत नाही का?
अरे मस्त तू आम्हाला माहिती आहे, आम्हाला सोन आहे, तू कुठलं व्यसन नाही किंवा काय नाही हे आम्हाला माहिती, पण लोकांना नाही ना माहिती. लोक काय म्हणणार ते, नाही बाबा पोरग हिंडत आहे, ही करते ती करते, होय आलंब आलंब बरोबर का नाही? हा
जाऊ दे, आता काय झालंय माहिती का?
अरे
हा.
पहिली गोष्ट म्हणजे आज सकाळ सकाळ मी उठलं उठल्या कोणाचं तरी आई घाल्या दलिंद्र्या माणसाचं तोंड बघितलंय आणि
अरे ज्याचं ज्याचं
याला नाही नाही,
येऊन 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 तुमच्यापाशी थांबलोय.
करायचं भलं त्याने म्हणा माझंच कर. अरे पण आम्ही वाईट काय सांगितलं का?
ए बाबा जातो मी, मला लग्नच नाही करायचं, मला असंच राहायचंय गावात.
काय ओके घ्यायचं असले.
हा.
हे असलंच बाबा याचं कधी बी.
हा
या आईला वाले आता दोन लेखाची म्हणले तरी आणतो.
जा आता जाऊ दे, आता तुला सांगण्यात आमचं चुकलं बाबा, काय आता आमच्याकडून चुकलं असेल चुकलं असेल, जाऊ दे.
काय करतो आता? हा
अरे बंद करला का लगेच नुसतं पळवताय का, थांब की, काय एवढं काय घरी जाऊन तरी करणार आहे, पोरच पाजायच्यात.
आता तिच्या आईला दोन चार दोन चार लेकराची आई जरी भेटली ना तरी घेऊन येतो आता मी, पण तुमच्या दोघाला दाखवलं मी लग्न.
ते झालं बरं. हा थांब थांब, तुम्ही चार दोन चार लेकरं जा, किती दिवसात लग्न करणार मला सांगा?
ए, दोनच दिवसात लग्न करू, दोनच दिवसात. हा.
बरं हा, मग तुम्ही आणले ना सगळा खर्च माझा झाला. हा आणल्याचं आण, हा माझा खर्च झाला.
माझं म्हणणं आहे कसली अनपणा
हा
अरे एवढा वाईट नाही का मी?
कसली अरे वाईटच नाही बाबा.
अरे वाईटच नाही, आम्ही म्हणतोय ना मग तू करून टाक म्हणून.
अरे तू चाललं तर चार माणसं मध्ये तर तू त्याचं लग्नच व्हायना.
ते लग्नच व्हायना वय ते
मग आम्हाला आमच्या मित्राची अशी इज्जत गेली, आम्हाला बरोबर वाटतंय का सांग बरं?
आम्हाला वाटतंय का सांग बरं.
अरे आई घाली ती तोंडाव तरी म्हणत नाही तर माग म्हणत्यात तुमच्यासारखी दलिंद्री पार तोंडाव म्हणत्यात.
अरे अरे मित्र आहे म्हणून तोंडावर बोलतोय, आम्ही मागं नाही बोलत.
ओके, याचा असला असतं लय अवघड आहे. एक काम कर तू आता काय, तू किती दिवसात, हे 2 दिवसात म्हणलाय बरोबर का?
लय लय 2 दिवसात बायको आणतो पण तुमची तोंड चार लेकराच्या नादान
बरं हा तू आणून दाखव, सगळा खर्च आमचा राहिला, दोघांचाच खर्च राहिला.
हा करतो करतो
जा आणून दाखव जा.
आईला पण होती तुमच्या पैसे थांबलो, गाडी बी चालू आहे ना माझी.
हा हा, जा. ओके असलं आहे का ते?
काय नाही असंच मर,
ज्याचं ज्याचं करावं ना त्याचं अवघड आहे बाबा. आता ह्यो 2 दिवसात आणणार आहे खरं. बरं बघू आपण काय करू, आपण बघू चल.
हे असंच मरत असत. चल जा मरत, हे असंच मरत.
हा चल जाऊ दे, आपण बघू आणतोय का नाही, 2 दिवसातच बघू आता हे आणतोय किती. चल काय खरंय त्याचं का.
आईला, आता टेन्शन आलंय, आणली तर खरी, बघू आता काय होतंय. तुम इधर रुकता, मैं देख के मम्मी को देख के आता है.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ
चल रे तू भी इधर जा, जा चल, इसको भी पकड़ ले तू, चल.
ಇಲ್ಲ.
इल्ला इल्ला मम्मी, ए मम्मी
का रे?
इकडे इकडे, सून आणली तुला सून.
कोण आणली?
हा मग
असं होय. ही कोण आहे?
कोण पोरग आहे तिला, पोरग.
पोरगं आहे होय.
हा मग
ये बाळा पाणी दे तुला, चल ये.
इकडं.
प्यायचं का पाणी? हा बस इथं, इथं बस खाली. हा बसा, धर पाणी पी, तांबे धर पाणी पी. कोण आहे?
सून आहे तुझी सून.
सुन होय.
मग
कुठली?
कुठली हाय, कुठली तरी भेटत नव्हती, आणली.
हा तिला तोंड नाही बोलाय.
ಇಲ್ಲ.
हिला हिला काय तुला मराठी येत नाही काय?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ.
इलाला उल्लाला नाही, आमच्यात इल्लाला उल्लाला गाणं म्हणतात. काय ती?
अरे मम्मी अगं बाहेर ना आणली, तिला बायको भेटत नव्हती म्हणून.
काय तुला बायको भेटत नव्हती?
मग कन्नडची आहे ती.
तुझं तोंड हाणू का? चार पुरी दावल्यात ना तुला.
कुणाला?
तुला
मला आवडत नव्हती ती, मला ही आवडली.
आणि ही आवडलंय असलं ओरिजिनल.
मग
हा भारी एकदम
काय ओरिजिनल? हा मग चांगलीच आहे की तशी ती.
चांगले. अरे तुला लाज वाटते का?
हा मग हा मग
कोंगाडी बायको घेऊन आला, माणसं काय म्हणते? हाणू का तू वाट तुझं वय रे? हा आणि ही पोरग कोण आहे?
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ.
तिचं पोरग आहे.
म्हणजे एक लेकराची आई घेऊन आलाय काय?
मग त्याला काय झालं तेव्हा?
हा त्याला काय झालं तर?
हा मग
अरे तुला लाज वाटती का भाडे? आणि हिला तरी लाज वाटली का एक पोरग घेऊन कसं यावा म्हणून?
ಹ್ಮ್. ಇಲ್ಲ.
इल्ला इल्ला का इल्ला इल्ला मराठीत बोल ना माझ्या संग, त्याला काय बोलती? हा माझ्या पोराला गुलीती वय ग वय, लाज वाटली तुला पोरग घेऊन कसं यावा?
नाही.
हा म्हणायचं मला आधार नाही, मला नवरा नाही, माझ्या पोराला मला आधार द्या. हा, त्याच्या संग लग्न करून आले वय.
ಇಲ್ಲ.
अगं लग्न केलंय मग आता आम्ही.
लग्न केलंय म्हणतो हा तुला तरी कळतं का?
आय.
होय, लग्न केलंय सांगतो मला. चार पोरी दाखिल्या होत्या का नाही? अरे असलाय म्हणून तुझं लग्न व्हाय नाही, कुठं जमा नाही, नाक दाखवायचं तोंड दाखवायचं जागा नाही तुझी तर. होय, हा लग्न करीतोय आणि पोरग घेऊन येतोय, लाज वाटते का तुला?
नाही. आला.
ಇಲ್ಲ.
काय इल्ला इल्ला करती, इल्ला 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 करीती. हा इल्ला मका, इल्ला मा, इल्ला मका म्हणा, नीट बोल ना जरा.
ಇಲ್ಲಮ್ಮ.
मम्मी जरा नीट बोल की सून आहे तुझी. और इथं
तोंड ठेवून तुझं हाड खाऊ, लाज वाटते का तुला? होय रे, काय आत घे तुझी आरती वावरू का?
आम्हाला आत घ्यायचं सोडून बाहेरच आणती.
थांब, आरती वावरते एका लेकराची आई घेऊन आला मोकळा तोंड बघते.
आणखी मग काय होतंय?
ಇಲ್ಲ.
हा इल्ला इल्ला काय त्याच्या अंगाला झटती सारखी. इल्ला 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 कोण का तू? तुला ओळखीत नाही मी, माझं पोरग आहे. आलं तसं नीट मागं निघायचं, इल्ला इल्ला नाही करायचं.
ಇಲ್ಲ.
सोड, हात लावायचं नाही अजिबात, नाही दिन थोबाडात ठेवून. खाया पियाला काय म्हणती, भाकरी ती खाता.
मग येते खाता दी बरं, तो आणून खातो आम्ही. मी पण भुक्यालोय.
तू तर भुक्याला आ? तू तर भुक कुठून तुला अवदसा सुचली, तुझ्यासाठी चार पुरी बघितल्या होत्या.
अरे काय त्या चार पुरी बघितल्या आणि सगळ्यांनी बासक्या नाकाच्या होत्या. ही बघ किती नाकशार आहे.
आणि तुझं लय तोंड चांगलं आहे, इकडून एक दात इकडून एक दात, तुला कोण पसंत करायचं?
ಇಲ್ಲ ಅಲ್ಲ.
होय रे?
ಇಲ್ಲ.
इल्ला नाही इथून हल्ला, इल्ला नाही आता बाद झाला इल्ला. तुला लाज वाटली का घेऊन आलाय?
ಇಲ್ಲ.
ओके पै ही पोरग जिथं होतं तिथं नेऊन सोडायचं, तरच घरात यायचं, नाही तर तिकडं काळ तोंड करायचं.
ए मम्मी, असं काय करती?
असं नाही तसंच आहे माझ्या.
माझा अर्धा हिस्सा दी मग.
कसला अर्धा हिस्सा तुझा? तिकडे बघ अर्धा हिस्सा, तुला अर्धा हिस्सा द्यायचा.
मग
चल निघ, जागा नाही आमच्या घरात. ती पोरग जा घेऊन जा, जा बाबा तिकडं. इल्ला तुला येतं का बोलायला? आ बोला येतं का तुला? जा तिकडे. इल्ला इल्ला आला इल्ला. चल.
टुन्नू इथला टुन्नू इल्ला इल्ला
ಇನ್ನು ಇಲ್ಲ.
इल्ला इल्ला अवघडच झालंय आता जरा, कसं काय करा. इल्ला तुम इल्ला इधर इल्ला असा बिल बेटा और हम इधर से चलला. हा चला बेल्ला चला. आता काय करा, आलंय बघाला. नीट बस बाबा. इल्ला ए.